सर्वांना ख्रिस्तात सलाम. सर्वप्रथम यहोवा परमेश्वराचे आभार मानतो की त्याने आजचा हा सुदिन आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये देव केला. आज आपण या सुंदर अशा निसर्गामध्ये उभे आहोत आणि या निसर्गामध्ये आपल्याला देवबाप्पाच्या उपस्थितीचा एक नवीन अनुभव होतो. म्हणून आज या संदेशाद्वारे मी ज्या विषयावरती मनन आणि चिंतन करू इच्छितो ते म्हणजे देवाच्या प्रीतीचा अनुभव, देवाच्या प्रीतीचा अनुभव. आणि म्हणून त्याकरिता मी पवित्र शास्त्रामधून काही वचनं आपल्याकरिता वाचतो. सुंदर अशा निसर्गामध्ये आहोत आणि म्हणून मी देवाच्या प्रीतीचा अनुभव हा संदेश घेतलेला आहे, संदेशाचा विषय हा घेतलेला आहे. आणि हा संदेश स्पष्ट करत असताना सगळ्यात पहिलं वचन मी पवित्र शास्त्रामधून पवित्र शास्त्रातील पहिलं वचन घेतलेलं आहे, म्हणजेच उत्पत्ती याचा पहिला अध्याय त्याचं पहिलं वचन, उत्पत्ती याचा पहिला अध्याय त्याचं पहिलं वचन. आणि वचन आपल्याला सांगतं, प्रारंभी देवाने आकाश व पृथ्वी ही निर्माण केली. प्रारंभी देवाने आकाश आणि पृथ्वी ही निर्माण केली. आणि यामधून आपल्याला हे समजतं की देवबाप्पाने आकाश आणि पृथ्वी निर्माण केली हे समजण्यासाठी आपल्याला माहिती आहे, परंतु समजण्यासाठी मला हे आपल्याला सांगू द्यात. जीवन जगत असताना जे लेकरं शाळेमध्ये जातात त्यांना काही प्रोजेक्ट दिले जातात आणि ते प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी ते आपल्या ज्ञानाचा उपयोग करतात, कलाकौशल्याचा उपयोग करतात, आपला वेळ देतात, मेहनत घेतात, कष्ट घेतात आणि ते प्रोजेक्ट पूर्ण करतात. त्याचप्रमाणे जर आपण कुठल्या कामामध्ये आहोत, कुठल्या नोकरीमध्ये आहोत, आपल्या जीवनामध्ये काही आपल्याला मिशन आणि काही प्रोजेक्ट दिले जातात आणि ते प्रोजेक्ट पूर्ण करण्यासाठी त्या प्रोजेक्टवरती आपण कष्ट घेतो, मेहनत करतो, वेळ देतो, कला कौशल्य आपलं दाखवतो आणि ते प्रोजेक्ट पूर्ण करतो. आणि म्हणूनच ते पूर्ण करत असताना जो वेळ दिला आहे, जे कलाकौशल्य आपण दाखवलेलं आहे, त्यासहितच ज्ञान बुद्धीचा उपयोग केलेला आहे, ह्या ज्या सगळ्या गोष्टी खर्च करतो त्यामुळं आपली त्या गोष्टींवरती खूप जास्त अशी प्रीती बसते. आणि तसाच प्रकार यहोवा परमेश्वराने आपला वेळ देऊन, मेहनत घेऊन, कष्ट करून, कला आपल्या हाताची कला दाखवून, आपल्या बोलण्याने, उद्गाराने ह्या पृथ्वीची निर्मिती केलेली आहे. पृथ्वीवरील प्रत्येक गोष्टीची देवबाप्पाने निर्मिती केलेली आहे आणि सगळं काही त्याने कसं केलं, चांगलं केलं. म्हणून ज्यावेळेस तो प्रतिदिनी ज्या ज्या गोष्टी बनवत होता त्यानंतर तो म्हणत होता कसं आहे, चांगलं आहे, सर्व काही चांगलं आहे. आणि अशा सर्व चांगल्या गोष्टी देवबाप्पाने आपल्याला या भूतलावरती उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि म्हणून प्रारंभी देवाने आकाश आणि पृथ्वी ही निर्माण केली आणि यामधून आपल्याला समजतं त्याने आपलं बेस्ट दिलेलं आहे. त्याने आपलं काय केलेलं आहे, बेस्ट. देवबाप्पाने त्याचं बेस्ट आपल्याला दिलेलं आहे. सगळं काही चांगलं हे आपल्याला देव केलेलं आहे. ही पृथ्वी, हे आकाश, निसर्गामधल्या सगळ्या गोष्टी हे आपल्यासाठी, आपल्या चांगल्यासाठी. आणि यामधून आपल्याला देवबाप्पाची शांतता देखील, देवबाप्पाची शांती देखील जाणवते, प्रीती अनुभवायला मिळते, देवबाप्पाची प्रीती आपल्याला अनुभवायला मिळते. हे झालं पहिलं वचन. दुसरं वचन, जे मी घेतलेलं आहे ते वचन उत्पत्ती याचा दुसरा अध्याय आणि त्याचं 15 वचन घेतलेलं आहे. उत्पत्ती याचा दुसरा अध्याय त्याचं 15 वचन मी आपल्याकरिता वाचतो, कृपया करून लक्ष द्या. वचन आहे, परमेश्वर देवाने मनुष्याला एदेन बागेत नेऊन तिची मशागत व राखण करायला ठेवले. वचन सांगत आहे, परमेश्वर देवाने मनुष्याला एदेन बागेत नेऊन तिची मशागत व राखण करायला ठेवले. पृथ्वीचे संवर्धन करायला हे वचन आपल्याला सांगत आहे. पहिल्या वचनामधून आपण शिकलो देवाने निर्माण केलेली निर्मिती ही अतिसुंदर आहे. दुसऱ्या वचनामधून आपण शिकत आहोत पृथ्वीचे संवर्धन करण्यासाठी मानवजातीला ठेवलेलं आहे. आता आपण ऐकतो जे खूप सारे लोक आहेत, संस्था आहेत, ते खूप साऱ्या निसर्गातील गोष्टींची काळजी घेण्याचा प्रयत्न करतात आणि म्हणून वृक्षारोपण केलं जातं. त्यासहितच प्लॅस्टिक वापरू नका म्हणून जाहिरात केली जाते, सांगितलं जातं, समुपदेशन केलं जातं, अवेकनिंग सेमिनार राबविले जातात. त्यासहित नदी नाले स्वच्छ ठेवण्यासाठी, नदी स्वच्छ ठेवण्यासाठी देखील खूप सारे गोष्टी केल्या जातात, प्रोजेक्ट हाती घेतले जातात. त्यासहितच ह्या पृथ्वीवरती निर्मितीमध्ये विशेष निर्मिती त्याच्या प्रतिरूपाची म्हणजे आपण आहोत आणि आपल्यामधून देवबाप्पाचं प्रेम झळकलं पाहिजे, प्रीती झळकली पाहिजे. देवबाप्पाच्या प्रीतीचा अनुभव जीवन जगत असताना या निसर्गामधील प्रत्येक घटकांनी घेतला पाहिजे. आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो, या निर्मितीमध्ये सगळ्याच स्त्री पुरुष दोन्ही येतात, परंतु आज स्त्रीवरती किती अत्याचार होतात त्यासाठी खूप जास्त प्रमाणामध्ये कोणीच पुढे आलेला आपल्याला पाहायला मिळत नाही. जर एखाद्या गोष्टीवरती देवबाप्पांनी खर्च केलेला आहे, देवबाप्पांनी वेळ दिलेला आहे, देवबाप्पांनी त्याचं कलाकौशल्य दाखवलेलं आहे, तर त्याची मशागत करण्यासाठी, त्याची राखण करण्यासाठी उत्पत्ती 2:15 सांगितलेलं आहे फक्त बागेची, परंतु फक्त बागेची नाही तर सर्व त्याच्या निर्मितीची काळजी घेणं हे आज आपलं आद्य कर्तव्य आहे आणि म्हणून आपण ही काळजी घेतली पाहिजे. आणि त्या कारणानेच दर महिन्याचा पहिला रविवार हा आपण संडेज इन ब्लॅक म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. काळा रंग परिधान करून, काळा पोशाख घालून स्त्रियांवरती, मुलींवरती जे अत्याचार होतात त्याच्या विरुद्ध एक निषेध करण्यासाठी ही एक प्रकारची चळवळ आपण सुरू केलेली आहे. आणि माझा विश्वास आहे आपण खात्रीने यामध्ये सहभागी इथून पुढे देखील होताल. आणि म्हणून फक्त आपल्याला बागेमध्येच ठेवलं नाही, आपल्याला ह्या आधुनिकतेमध्ये, आधुनिक जगामध्ये देवबाप्पाने याकरिता आणलेलं आहे, कारण की आपण सर्व गोष्टींची काळजी घेणारे असावं, सर्व गोष्टींची काळजी घेणारे व्हावं. आणि म्हणून या प्रकारचा बोध मी यामधून आपल्याला करत आहे की सगळ्याच गोष्टींची, मुलींना देखील ते हे निसर्गातील सुंदर असं वातावरण पूर्णपणे स्वातंत्र्यामध्ये राहून उपभोगता आलं पाहिजे, मुलींना, स्त्रियांना. परंतु आज त्यांच्यावरती जे अत्याचार होतात त्याविरुद्ध फार कमी प्रमाणामध्ये आवाज उठवला जातो आणि तो कुठंतरी आपण प्रार्थनापूर्वक एक निषेध व्यक्त करत काय केलं पाहिजे? देवबाप्पाने आपल्याला जी सृष्टी दिलेली आहे त्या सृष्टीमध्ये जी निर्मिती आहे त्या निर्मितीच्या प्रत्येक घटकांची काळजी घेणं ही आपली जबाबदारी. आणि म्हणून प्रार्थना करत असताना प्रार्थनेत पृथ्वीची आठवण ठेवा, प्रार्थना करत असताना निसर्गाची आठवण ठेवा, प्रार्थना करत असताना निर्मितीची आठवण ठेवा, कारण की देवबाप्पाने आपल्यासाठी कष्ट घेऊन ती तयार केलेली आणि आपल्याला मशागत करण्यासाठी राखणदार म्हणून त्यावरती नेमलेले आहे. म्हणून आपल्या वैयक्तिक प्रार्थनेमध्ये, कौटुंबिक प्रार्थनेमध्ये पृथ्वीची, या निसर्गाची, या निर्मितीची आठवण ठेवा. हा बोध मी या दुसऱ्या वचनामधून आपल्याला करू इच्छितो. तिसरं वचन मी आपल्याकरिता वाचतो, स्तोत्र संहिता 1 त्याचं तिसरं वचन, स्तोत्र 1 त्याचं तिसरं वचन. आणि याच्यामधून आपल्याला गॅरंटी आणि भरभराट पाहायला मिळते, शाश्वतता आणि भरभराट. मी वचन वाचतो, कृपया करून लक्ष द्या. जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते, जे आपल्या हंगामात फळ देते, ज्याची पाने कोमेजत नाही, अशा झाडासारखा तो आहे. आणि जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते. वचन आपल्याला सांगत आहे, जे काही तो हाती घेतो ते सिद्धीस जाते. कोण? जर मनुष्य, कुठलाही मनुष्य हा देवामध्ये आहे, तो कसा आहे? जे झाड पाण्याच्या प्रवाहाजवळ लावलेले असते ते आपल्या हंगामात फळ देते, ज्याची पाने कोमजत नाही, असा तो आहे, असा मनुष्य तो आहे. म्हणजे आपण फळ देणारे, फ्रुटफुल आहोत. आणि जे काही काम आपण देवामध्ये राहिल्यानंतर हाती घेऊ, कुठलंही काम ते असो, चांगल्यासाठी कुठलंही पाऊल आपण उचलू, देवबाप त्याला यश देईल. सिद्धीच जाईल सांगितलेलं नाही, वचन आपल्याला सांगत आहे सिद्धीच जाते, म्हणजे 100%. यामधून आपल्याला गॅरंटी आणि भरभराट पाहायला मिळते. आणि म्हणून चांगल्या गोष्टी करण्यासाठी आपण पावलं उचलली पाहिजे, देवबाप त्याला यश देतो. परंतु त्यासाठी आपण देवबाप्पाच्या वचनामध्ये राहिलं पाहिजे आणि देवबाप्पाने ज्या गोष्टी करण्यासाठी सांगितलेलं आहे त्या गोष्टी केल्या देखील पाहिजेत. आणि मग देवबाप आपल्याला गॅरंटी देत आहे. भूतलावरती देवबाप आपल्याला जीवन जगत असताना दैवी गॅरंटी देत आहे, जे काही तो हाती घेईल ते सिद्धीच जाते, म्हणजे 100% असं देवबाप आपल्याला सांगत आहे. चौथं वचन यावेळेस मी आपल्याकरिता वाचतो, गलतीकरांस पत्र 6वा अध्याय 7वं वचन. आणि खूप सुंदर असं वचन आहे. वचन आपल्याला असं सांगतं, फसू नका, देवाचा उपवास व्हायचा नाही, कारण माणूस जे काही पेरतो त्याचेच त्याला फळ, त्याचेच त्याला पीक मिळेल. फसू नका, देवाचा उपवास व्हायचा नाही. हे वचन इंग्रजीमध्ये असं सांगतं, do not be deceived, God is not mocked, for you reap whatever you sow. आणि हिंदीमध्ये असं सांगत आहे, धोखा न खाओ, परमेश्वर ठट्टों में नहीं उड़ाया जाता, मनुष्य जो बोता है वही काटता है. इतकं ऐकायला देखील सुंदर वाटतं. आणि म्हणून जीवन जगत असताना आपल्या प्रत्येकाला माहिती आहे की आपण जी बी लावतो त्याचंच झाड मिळतं. जर आपण कोई लावली आंब्याची तर आपल्याला आंब्याचं झाड मिळेल. जर आपण गहू पेरला तर आपल्याला गव्हाचं पीक मिळेल.
तर जीवन जगत असताना जर आपण चांगल्या गोष्टी पेरत आहोत तर चांगल्याच गोष्टी आपल्या जीवनामध्ये 30 पट, 60 पट नाही तर 100 पट आणि त्याहून अधिक आकाश कपाटे उघडून देवबाप त्या चांगल्या गोष्टी आपल्याला दिल्या वाचून राहणार नाही. आणि यामधून आपल्याला देवाच्या प्रीतीचा अनुभव घेता येईल. आणि तोच देवाच्या प्रीतीचा अनुभव घेण्यासाठी चांगल्या त्या गोष्टी, चांगल्या अशा गोष्टी प्रभू येशू ख्रिस्ताने देखील करण्यासाठी सांगितलं, यहोवा परमेश्वराने देखील सांगितल्या, संदेष्ट्यांनी देखील सांगितलं, प्रेषितांनी देखील सांगितलं. पवित्र शास्त्र तेच सांगतं आणि तेच करण्याचा ख्रिस्ती या नात्याने आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि ते करण्यासाठी प्रभू परमेश्वर आपल्या सर्वांना त्याच्या शक्तीने, त्याच्या सामर्थ्याने भरो. या छोट्याशा संदेशाद्वारे प्रभू परमेश्वर आपल्याला आशीर्वादित करो. प्रार्थनेमध्ये जाऊया. पवित्र परमेश्वरा, जिवंत देवबापा, तू महान आहेस, थोर आहेस, गौरवी राजा आहे. प्रिय प्रभू, आज आम्हाला तुझ्या वचनामधून जे मार्गदर्शन मिळालं आहे त्याबद्दल तुला धन्यवाद. प्रिय परमेश्वरा, या वचनानुसार आणि ऐकलेल्या बोधानुसार करण्यासाठी जो बोध तू आम्हाला दिलेला आहे त्यानुसार प्रिय प्रभू प्रॅक्टिकली राहण्यासाठी तू आम्हाला सहाय्य, मदत, मार्गदर्शन तुझ्या पवित्र आत्म्याचं कर. आणि प्रिय परमेश्वरा, या भूतलावरती तुझ्या राज्याच्या वाढीसाठी तू सांगितलेल्या वचनानुसार करत आमचा तू उपयोग करून घे. इथून पुढची वेळ तुझ्या हाती देत ही लहान नम्र प्रार्थना धन्य तारक उद्धारक प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय गोड गौरवी नावात मागतो म्हणून ऐकते त्या, आमेन. आता सर्व बुद्धी सामर्थ्याच्या पलीकडे असलेली देवबापाने दिलेली शांती तुमची अंतःकरणे आणि मने देवाच्या व त्याचा पुत्र येशू ख्रिस्त याच्या ज्ञानात आणि प्रीतीत राखो. आणि आता सर्व समर्थ देव जो बाप, देव जो पुत्र आणि देव जो पवित्र आत्मा या त्रैक्य देवाचा आशीर्वाद तुम्हा सर्वांवरती आता आणि सदा सर्व काळ असो. आमेन.